नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव Pushkar Sunil Kulkarni आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आग्नेय युरोपातील बाल्कन प्रदेशातील अल्बानिया या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. अल्बानिया किंवा अल्बेनिया या देशाचा इतिहास इसवी सन पूर्व दोन हजार सालापासून सुरू होतो. इसवी सन पूर्व दोन हजार साली तेथे ग्रीक भाषेशी साधर्म्य साधर्म्य असणारी भाषा बोलणारे इलिरियन वंशाचे जमातीचे लोक राहत होते. इल इलिरियन लोक छोट्या छोट्या जमातींमध्ये विभागले गेलेले होते. इलिरियन साम्राज्याचा ग्रीक व रोमन साम्राज्याशी संबंध येत होता. इलिरियन समुद्री चाचे सतत रोमन साम्राज्याच्या प्रदेशांवर हल्ले करत असत. हे हल्ले इलिरियन राणी ट्युटा हिच्या आदेशानुसार होत होते. त्यामुळे इसवी सन पूर्व एकशे अडुसष्ट साली रोमन सा सैन्याने इलिरियन प्रदेशावर हल्ला करून त्याला आपल्या रोमन साम्राज्यात समाविष्ट करून घेतले. तो रोमन साम्राज्याचा इलिरिकम नावाचा एक प्रांत बनला. रोमन साम्राज्याचे वर्चस्व सु सुमारे आठशे दोन सालापर्यंत होते. त्या त्या इसवी सन चारशे शहात्तर साली तेथे रोमन साम्राज्याच्या विभाजनानंतर हा भाग पूर्व रोमन साम्राज्यात समाविष्ट झाला. इलिरिया हा पूर्व रोमन साम्राज्य म्हणजेच बायझंटाईन साम्राज्याचा एक भाग बनला. इलिरियन भागातून तीन रोमन सम्राट होऊन गेले होते. त्यापैकी कॉन्झॅ कॉन्स्टँटीन हा एक महत्त्वाचा सम्राट होता. त्यावेळी इसवी सनाच्या सहाव्या शतकात तिथे अनेक आक्रमणे झाली. हूण, अवार अशा अनेक टोळ्यांनी तिथे आक्रमणे केली. इसवी सनाच्या अकराव्या शतकात तेथे प्रोगॉन या राजपुत्राने स्वतंत्र राज्याची स्थापना केली. ते राज्य इसवी सन बाराशे सालापर्यंत चालले. पूर्व रोमन साम्राज्याच्या अंतानंतर हे त्याला स्वातंत्र्य मिळालेले होते. इसवी सनच्या बाराव्या शतकात सर्बियन साम्राज्याने इलिरियावर म्हणजे इलिरियन प्रदेशावर म्हणजे आजच्या अल्बानियावर आक आक्रमण करून त्याला आपल्या साम्राज्यात समाविष्ट करून घेतले होते. हा हे वर्चस्व तेराशे पंचावन्न सालापर्यंत टिकले. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात अल्बानिया हा अनेक इलिरियन टोळ्यांमध्ये विभागलेला होता. छोट्या छोट्या सामंतांनी आपले प्रदेश वाटून घेतले होते. त्या त्या प्रदेशात त्या त्या जहागीरदाराचे सत्ता होती. त्या काळात ऑटोमन तुर्कांच्या आक्रमणे चौदाव्या शतकात या प्रदेशावर सुरू झाली.
एंटर स्कॅन्डनबर्ग या सरदारने, या स सेनापतीने, या से सेनानीने ऑटोमन साम्राज्याचा पराभव केला व ऑटोमन तुर्क साम्राज्याचे हल्ले परतवून लावले व सुमारे चोवीस वर्ष त्याने ऑटोमन साम्राज्याशी लढा दिला. त्याच्या मृत्यूनंतर ऑटोमन तुर्कांचे आक्रमणे पुन्हा सुरू झाले. इसवी सन चौदाशे एक्क्याऐंशी साली ऑटोमन तुर्क साम्राज्याने अल्बानियावर ताबा मिळवला. तेथील काही अल्बानियन लोक त्यांनी स्थलांतरित केले, आपल्या दुसऱ्या देशात निघून गेले आणि दु इतर जे अल्बानियन लोक तिथे राहून गेले त्यांनी इस्लाम धर्माचा स्वीकार केला. ऑटोमन तुर्क साम्राज्यात अनेक अल्बानियन लोक वरच्या पदांवरचे अधिकारी बनले होते. अल अल्बानियामध्ये त्या काळात प्रबोधनाची चळवळ सुरू झालेली नव्हती. युरोपच्या इतर देशांमध्ये प्रबोधन तसेच औद्योगिकरण क्षेत्रात मोठी क्रांती घडून आलेली होती. अल्बानिया यापासून दूर होता. युरोपमधील इतर देशांप्रमाणे एकोणीसाव्या शतकात तेथे प्रखर राष्ट्रवादी चळवळीचा जन्म झाला. एकोणीसशे तिथे अनेक ऑटोमन तुर्क साम्राज्याविरुद्ध अनेक उठाव तेथे घडून आले. इसवी सन एकोणीसशे बारा साली अल्बानियाने ऑटोमन तुर्क साम्राज्यापासून आपले स्वातंत्र्य घोषित केले. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे बारा हा अल्बानियाचा स्वातंत्र्य दिन होता. त्या दिवशी अल्बानियाच्या स्वातंत्र्याची घोषणा करण्यात आली. हा अल्बानिया हा देश शेजारच्या इटली देशावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून होता. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात इटलीचा हुकुमशाह बेनिटो मुसोलिनीने अल्बानियावर आक्रमण केले व त्याला इटालियन साम्राज्याचा एक भाग बनवले. एकोणीसशे एक्केचाळीस साली तिथे कम्युनिस्ट पक्षाचा स्था ची स्थापना झाली. अल एक दुसऱ्या महायुद्धानंतर इटलीपासून अल्बानियाला स्वातंत्र्य मिळाले. त्या त्यानंतर इट अल्बानियामध्ये साम्यवादी कम्युनिस्ट सरकारची स्थापना झाली. त्या काळात स स सर्व सर्व उद्योगांचे सार्वजनिकीकरण करण्यात आले. सर्व उद्योगांवर सरकारी नियंत्रण प्रस्थापित झाले. श्रीमंत उद्योगपतींकडून त्यांच्या जमिनी जमीन काढून घेण्यात आल्या. त्या अल्बानिया हा देश कम्युनिस्ट राजवटीत मागासलेला राहिला होता. एकोणीसशे सदुसष्ट साली त्याला जगातील पहिले नास्तिक राष्ट्र म्हणून त्यांनी घोष स्वतःला घोषित केले. तर सर्व प्रकारच्या धार्मिक प्रार्थनांवर त्यांनी बंदी घातली.
पण एकोणीसशे न नव्वदच्या दशकापर्यंत साम्यवादी सरकार अल्बानियामध्ये कम कमकुवत होऊ लागले होते. एकोणीसशे नव्वद नंतर ते सरकार कोसळले व तेथे संसदीय लोकशाहीची स्थापना झाली. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.